गाववाल्यांनु ऐकलास? षडविकारामधील एक विकार असा, तो म्हणजे मद. मद म्हणजे अहंकार. अहंकार, अहंकार म्हणजे अहम, मी, माझं, मला, मला सर्व कळते, माझी अक्कल अगदी रॉकेटच्या पुढची आहे, माझी अक्कल अगदी त्या वेगवान जो प्रकाश आहे त्या प्रकाशाच्या पुढची आहे, ध्वनीच्या पुढची आहे. मी, मला, माझं, हा ज्यावेळी निर्माण होतो ना अहम, आणि या अहम निर्माण झाल्यानंतर काय होता तुम्ही बघलास, तुम्ही बघलाच असा. आता सो ट्रम्प तात्या त्याका अहंकार झालो, मी म्हणजे कोण? अमेरिकेचो राज, या जगावरती माझो राज्य असा, हो देश जो अमेरिका असा हो ह्या जगावरती राज्य करण्यात जन्म केलो आणि मी त्या देशात जन्म केलोय कित्याक तर या जगावरती राज्य करू, मी या देशाचो राष्ट्राध्यक्ष असे. ह्याच आविर्भावामध्ये तो आता वावरता. बघताच नुकताच कशी कशी काय भाषा करता, काय काय बोलता, किती खोटा बोलता, अहंकाराने ग्रस्त झालेलो. मित्रांनो, व्हयताच अहंकार काय असा माहीत आहे, माणसाक घेऊन डुबवता, बर्बाद करता, नेस्तानाबूत करता आणि मग त्याका दिसणार नाही समोर काय असा, वास्तव काय असा. म्हणून मी त्या चॅनल चालवते ना, वास्तवावर बोलू काहीतरी, त्याच्यावरती ताच सांगतोय मी, वास्तव सवतय, सत्य काय असा, वास्तव काय असा. आम्ही काय करतो, विस्तव घेऊन फिरतो, वास्तव बाजूक रवला, वास्तव बाजूक रवला, आम्ही काय करतो, विस्तव घेऊन फिरतो. कसलो विस्तव? तर अहंकारात. एक एक आपण षड विकारामधलो एक एक विकार आपण घेऊया. आज मी तुमका सांगतोय ना, हो अहंकार, हो अहंकार काय करता, माती करता. माकाच कळता, मीच मोठो कोणतरी. आणि मग आंधळो होता तो, भैरो होता, पण तो मुको होणार नाही. आंधळो होता, भैरो होता, पण तो मुको होणार नाही. आता तुम्ही म्हणशात मुको होणार नाही कसो काय, आंधळो कसो होता आणि भैरो कसो होता? मग त्याका वास्तव दिसणार नाही, वास्तव त्याका ऐकूक येणार नाही, पण तो मुको होणार नाही. त्या मुको कित्याक नाही होणार की मी सांगता येता खरा, मी बोलता येता खरा, मी देखायता येता खरा, मी ह्या माझा असा, ह्या माझा असा, मी माझा आणि मला, आणि व्हयता मका माका होया, व्हयता माका होया, ह्या माका असा, ह्या माझा असा, ह्या माझा असा.
मग सगळा जग त्याच्या पुढे काय होता? दुय्यम होता. मग नातीगोती संपून जातात, प्रेम आटून जाता, प्रेम लयाक जाता. ताच म्हणतात प्रेम म्हणजे विश्वास. समजलास? प्रेम म्हणजे विश्वास. मग तो प्रेम विश्वास लयात जाता आणि मग तो दुसऱ्यांची माती करता, दुसऱ्यांची करता ती करताच, पण स्वतःची जी अधोगती करता, माती करताना, त्याने मग तो कधीच उभं राहू शकणार नाही. <clears throat> ह्या स्तराक जाता की तो स्वतः बर्बाद होता. या अहंकारावरती आपण ताबो मिळवू होयो. या अहंकाराक आपण आपल्या जीवनातून बेदखल करू होयो. नाहीतर काय करतलो तो आपणाक आपल्या आयुष्यातून बेदखल करतलो. तो आपल्या आयुष्यातून म्हणजे काय, आपला भविष्य नष्ट करतलो. म्हणजे वर्तमान नष्ट झाला तर भविष्य नष्ट होतालाच. वर्तमानामध्येच हो अहंकार आमच्या मानगुटीवर बसता. काय करू काय त्याका आता? तुम्ही काय म्हणतास? अशा अहंकाराक काय करू काय? अहम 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 ब्रह्मास्ती या शब्द बरोबर असा, पण ब्रह्मास्ती म्हणता म्हणता मीच ब्रह्मा असय या चुकीचा असा. अहम ब्रह्मास्ती या बरोबर असा, पण तो कसा ह्या दृष्टीन नव्हे. कुठल्या दृष्टीन? तर पंचमहाभूत वैता ब्रह्मांडात असा ता माझ्या पिंडात असा, म्हणून मी ब्रह्मा असती. पण आम्ही काय म्हणतोय? आई मी ब्रह्मा असय, मी ब्रह्मा असय. समजला? हो अहंकार. त्याका वास्तव कळला नाही, त्या ब्रह्माचा अर्थ कळला नाही. विचार करा, तुमका काय वाटता? मी सांगताय त्या बरोबर असा. मग त्या अहंकारावरती नियंत्रण कसा ठेवतलास, ताबो कसो ठेवतलास, त्याका आपल्या जीवनातून कसो हकलावतलास, त्या विचार करा आणि त्यानुसार जगा खोया, जगा आणि जगवा, जगा आणि जगवा. समजलास काय? वसुधैवम कुटुंबकम हे जे सांगल्याने ना आपल्या पूर्वजांनी, ता मग खरोखरच उतरताला या वसुंधरेवरती, या पृथ्वीवरती. अहंकार नष्ट झालो, षडविकार नष्ट झाले. आज मी अहंकाराबद्दल बोललोय. तुमका काय वाटतं वाईट कमेंट बॉक्समध्ये लिहा, वाईट लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. म्हणजे काय, सगळ्यांका कळात वैती नाटुकली मी चालवली ती. काय समजला? काय समजला काय? अहंकार असा असा काय असतलोच, पण हळूहळू जातलो. वास्तव कळला की. बघा, विचार करा आणि वैता निर्णय घ्यावा.